नमस्कार मित्रांनो, जर आपण कांदा उत्पादक शेतकरी असाल तर अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी ही आपल्यासाठी म्हणावी लागेल. यासाठी आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल, काय आहे ही बातमी आणि याचा कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना कशा प्रकारे त्याचा लाभ होणार आहे तेच वर्तविणारे एक नवीन पत्रक हे निर्गमित करण्यात आलेलं आहे. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांना अनेकदा अगोदर एकोणनव्वद हजार पाचशे समथिंग काही अमाऊंट म्हणजे जी निधी आहे ती महाडीबीटी या पोर्टलद्वारे दिली जात होती. मात्र त्यात काही वेळा म्हणजे काही कारणास्तव सदर स्थगिती करून एम आर जी एस कडे देण्यात आली. त्यात सुरुवातीला वैयक्तिक शेतकरी या योजनेस पात्र असणार आणि दीड लाख पर्यंत अनुदान मिळणार असं ठरविण्यात आलं. मात्र त्यात देखील आता नवीन बदल करण्यात आलेला आहे. पूर्वी पंचवीस मेट्रिक टन हे शेवटचे जे अंतिम म्हणजे जास्तीत जास्त पंचवीस मेट्रिक टनापर्यंत शेतकरी बांधव ही कांदा चाळ बनवू शकत होते. तर यात आता नवीन जे पोर्टल अपडेट करण्यात आलेलं आहे त्यानुसार जवळजवळ आपण पाचशे मेट्रिक टन पर्यंत, पाचशे ते हजार मेट्रिक टन मॅक्झिमम अधिकाधिक एवढा तुम्ही चाळीसाठी अर्ज करू शकणार आहात. आणि त्यात तीच काय आहे ही सदर प्रेस नोट बघा, तुम्हाला स्क्रीनवर पण दिसेल. तर या अंतर्गत असं सांगितलेलं आहे की एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नाशिक. तर दोन हजार पंचवीस सव्वीस काढणी पश्चात व्यवस्थापन कार्यक्रम अंतर्गत कमी खर्चाचे कांदा चाळ, लसूण साठवणूक गृह या घटकाचे प्रकल्प राबविण्याबाबत नाशिक जिल्ह्यात कांदा पिकाचे जे उत्पादन आहे हे मोठ्या प्रमाणात होत असतो त्या व शेतकरी सर्वसाधारणपणे जो कांदा आहे तो जमिनीवर ठेवतात आणि त्यामुळेच स्थानिकरित्या तयार केलेल्या चाळीमध्ये कांद्याची साठवणूक करतात. त्यामुळे कांदा सडून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान हे होत असतं आणि तसेच कांद्याची प्रत व टिकाऊपणा यावर देखील याचा परिणाम होतो. आणि शास्त्रशुद्ध कांदा चाळ उभारणीमध्ये कांद्याची योग्य गुणवत्ता राखली जाऊन शेतकऱ्यांना अधिकाधिक नफा मिळत असल्याने कांदा चाळ जी उभारणी आहे याकडे शेतकरी बांधवांचा कल अधिक अधिक वाढत आहे. मात्र यात बऱ्याचदा आर्थिक परिस्थितीमुळे देखील शेतकरी बांधव हे कांदा चाळ ही बनवू शकत नाहीत, परिणामी नुकसान हे पदरी पडत असतं. त्याच पुढे असं आहे की एकात्मिक फलोत्पादन विकास अभियान अंतर्गत सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये कमी खर्चांसाठी कांदा चाळ साठवणूक गृह या घटकाचे मापदंड सुधारित करण्यात आलेले असून पूर्वी पाच ते पंचवीस मेट्रिक टन पर्यंत जी मर्यादा होती ती वाढून आता पंचवीस ते पाचशे मेट्रिक टन पर्यंत व पाचशे ते हजार मेट्रिक टन पर्यंतच्या ज्या चाळी आहेत या उभारणीसाठी क्षमतेनुसार जे अनुदान आहे ते अनुज्ञेय म्हणजे दिलं जाणार आहे. तर सदरील घटकासाठी जो प्रकल्प खर्च आहे तो जवळजवळ तीस लाखापेक्षा जास्त झाल्यास बँक कर्ज अनिवार्य असून credit linked bank engaged subsidy अर्थसहाय्य हे बँकेच्या पर जे परताव्याचे स्वरूपात आहे ते देय राहणार आहे. तर अनुदानची जी मर्यादा आहे ती कशा प्रकारे आहे ते देखील आपण बघूयात. तर यामध्ये कमी खर्चाचे जे कांदा चाळ लसूण साठवणूक गृह असणार आहे त्याला खर्च मर्यादा सात हजार प्रति मेट्रिक टन. आता जर आपण डिवाइड करून पाहिलं सात हजार या मापदंडाने बघा सर्वसाधारण अनुदान जे आहे तर यामध्ये पाच ते शंभर मेट्रिक टनासाठी यथा आधार यथाप्रमाणे ग्राह्य भांडवली खर्चाच्या जे आहे पन्नास टक्के जे अनुदान आहे ते हे मिळणार आहे. तर बघा पाच ते पंचवीस मेट्रिक टनासाठी दहा हजार रुपये, त्याच्यानंतर पंचवीस ते पाचशे मेट्रिक टनाचं जे लिमिटेड असेल त्याला प्रति टन आठ हजार आणि पाचशे ते हजार मेट्रिक टनापर्यंत जे असणार आहे त्याला प्रति टन सहा हजार असं वर्गवारी देण्यात आलेली आहे. तर यासाठी लाभार्थ्यांचे जो निकष आहे तर ते निकष काय आहेत ते सुद्धा आपण बघूयात. शेतकऱ्यांनी योजनेअंतर्गत अर्ज करताना त्याच्या स्वतःच्या मालकीची जमीन असणे आवश्यक आहे. सातबारावर कांदा पिकाची नोंद असणे आवश्यक आहे. त्यानंतर शेतकऱ्याकडे कांदा पीक असणे बंधनकारक. सदर योजनेचा लाभ वैयक्तिक शेतकरी गट, त्याच्यानंतर स्वयंसहायता गट, शेतकरी महिला किंवा एफ पी ओ म्हणजे फार्मर प्रोड्युसर कंपनी असं एकंदरीत या योजनेसाठी अर्ज करू शकतील. तरी सर्व शेतकऱ्यांना आवाहन करण्यात येते की काढणी पश्चात व्यवस्थापन कार्यक्रमाअंतर्गत राबविण्यात येणाऱ्या कांदा चाळ जे गृह आहे यासाठी लाभ घेण्यासाठी जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी महाडीबीटी या पोर्टलवर नोंदणी करावी. याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन मध्ये मी तुम्हाला देणार आहे, त्यात बघून तुम्ही तुमचा अर्ज देखील त्या लिंकवर जाऊन करू शकता. तसेच यासाठी स्वतंत्रपणे पोर्टल देखील आहे, ऍप देखील आहे, जे ऍप तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून देखील तुम्ही अर्ज करू शकणार आहात. तर या योजनेअंतर्गत महाडीबीटी जिओ जीओव्ही डॉट इन या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी फलोत्पादन घटक दिसणार आहेत आणि त्या घटकांच्या खाली तुम्हाला अर्ज हा करता येणार आहे. यासाठी जे आवाहन आहे श्री अभिमन्यू काशीद जे आपले जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी नागरिक यांनी केले आहे व योजनेच्या अधिक माहितीसाठी संबंधित नजीकची जी कृषी ऑफिस आहे म्हणजे तालुका कृषी कार्यालय आहे किंवा कृषी सहाय्यक असतील यांच्याशी संपर्क साधावा असं आवाहन सदर योजनेअंतर्गत करण्यात आलेलं आहे. तर अजूनही अनेक शेतकरी बांधव या योजनेपासून वंचित आहेत, ज्यांना कांदा चाळ बांधण्याची इच्छा आहे मात्र भांडवल अभावी सदर कांदा चाळ बांधू शकत नसतील तर सदर शेतकरी बांधवांसाठी ही जी योजना आहे ही अतिशय महत्त्वपूर्ण कार्य करणार आहे. तर ही होती थोडक्यात आणि अतिशय महत्त्वपूर्ण माहिती. सदर माहिती आवडल्यास सर्वप्रथम आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि जे आपले शेतकरी बांधव असतील ज्यांना सदर कांदा चाळीची गरज असेल अशा शेतकरी बांधवांपर्यंत सदर व्हिडिओ शेअर करा. तर हेच होतं थोडक्यात अपडेट. धन्यवाद.